हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर इथे आमची सात वाजतापासून सकाळची लाईट गेलेली आहे. मी उठली आणि मी लागले इथे स्वयंपाकाला. आम्ही आर्यनशी बोलत आहे की काय झालं आर्यन, तर आर्यन मला सांगत आहे की माझं सकाळपासून खूप डोकं दुखत आहे, थोडंसं कणकण होत आहे. तर याला आम्ही खूप सांगत होतो की आर्यन बाहेर फिरू नको, उन्हाळा भरपूर आहे, तर तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. शेवटी त्याला ऊन लागलंच. मग थोडाफार त्याच्यासोबत गोष्टी केल्या आणि मी माझं काम पण केलं. मी इथे डाळ नीट करत आहे. नीट केल्यानंतर लगेच डाळ कुकरला लावून टाकली, कारण की मग सर्वांची घाई गडबड चालते. दोन तीन शिट्या वगैरे झाल्या तर मग फोडणी आपण लगेच देऊ शकतो. तीन बंदरांना खायचं होतं कलिंगड, तर इथे कापता कोणालाच येत नाही. माझ्या मिस्टरांना सुद्धा कलिंगड कापता येत नाही. दोन्ही कलिंगड कापले आणि दोन्ही खराबच निघाले, एकदम पानसट, आणि ते लाल सुद्धा नव्हते. Good morning, good morning. हो ना, बघ ना, सर्व लक्ष कलिंगडवर आहे. अचानक मी भाजी करायला लागली आणि माझ्या लक्षात आलं की अरे कालचं जे काम होतं मी ते अर्धवटच सोडलं होतं. ते काम म्हणजे मिरच्या मिक्सरमधून काढायच्या. तर आता मी तेच काम करत आहे, कारण की आता मला भाजी बनवायची तर मिरची पावडर आ
माझ्यासाठी चॉकलेट
बघू. हो, अरे हो रे, कॅन्डी आहे त्याच्यामध्ये, कॅन्डी. आमचे सासरे गेले होते गुजरातला आणि ते आताच आले प्रवास करून. तर त्यांनी छो मुलांसाठी छोटीशी चिक्की आणि जेली आणली होती. तर मग आम्ही छोटे मुलंच काय, आम्ही पण ते एक एक जेली खाऊन बघितली, पण मला ती जेली अजिबात आवडली नाही. पण मात्र या तिघांना ती जेली आवडली. पंधरा वीस मिनिटं झाले मी हे एकच काम करत आहे, ते म्हणजे मिक्सरमधून मिरची पावडर काढत आहे. पण पंधरा वीस मिनिटाच्या वर सुद्धा झाले तरी पण ते मिरची पावडर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होत नाही आहे. शेवटी मीनू म्हणाली की अगं बाई राहू दे, ते काही होत नाही याच्यामध्ये बारीक. म्हणूनच लोक चक्कीवरून दळून आणतात. बसली म्हणे एवढ्या उन्हाची इथे आम्हाला पण ठसका देत बसली आणि स्वतःला पण बंद करते आणि चक्कीमधून काढून घेऊन ये. आज आम्ही पहिलाच रस बनवला होता, म्हणजे या वर्षाचा पहिलाच रस. ही माझी प्लेट पूर्ण भरली आहे आणि मीही घेऊन जात आहे मीनूच्या रूममध्ये. माझ्यासोबत बिट्टू सुद्धा आहे, कारण की तिच्या रूममध्ये शी गेल्याशिवाय आमच्या घशाखाली घास जात नाही. हाताने दरवाजा उघडला नाही, मीनू बिट्टू कशी दरवाजा उघडते बघा. नाही मग माझ्या टम्मी मग माझ्या मम्मीच्या टम्मीमधून मी नसती आली ना मम्मी.
अरे बेटा, हो ना बेटा, तू माझ्या टमीमध्ये यायचं असतं ना. मी गुस्सा आहे तुझ्यावर आता.
आता त्यात माझी काय गलती?
सॉरी म्हणते ना मला. सांग ना तू माझी बेटी. हो ना, गॉडची गलती आहे, माझ्या बेटीची नाही गलती.
बिट्टू मेनूच्या रूममध्ये कशासाठी येते तुम्हाला सांगते. तर ती येते, हे ज्या क्रीमा तुम्हाला दिसत आहे, पावडर तुम्हाला दिसत आहे, हे फक्त सांडवण्यासाठी ती स्पेशल येते. ही घेतली माझी कटोरी, जी पूर्ण रसाने भरून घेतली आहे. रस रस पित होती आणि माझ्या लक्षात ती डायलॉग आली, कोणती? रस प्यायला ये म्हणलं माय.
सोबत बात नाही करू.
का बरं बात नाही करू मी तुझ्यासोबत?
चल चल इकडे इकडे.
कुठे? नको, मी का नाही बोलू तुझ्याशी? तुझे पप्पा तुझ्याशी बोलले नाही आणि मग मला म्हणते तू तिकडे जा.
हो.
मी नाही जाणार.
अरे सॉरी.
हे माझं पोपट दिवसभर पडक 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 करत असतो आणि झोपत अजिबातच नाही. तिच्या मनात असलं त्याच वेळेस एखाद्या वेळेस झोपते.
काल तुमच्याकडे ते दोन्ही कलिंगड नेलं मुलं.
दोन्ही पांढरे फटक निघाले म्हटलं. म्हटलं त्यामुळे मी म्हटलं तुम्ही म्हटलं गोड आहे तर मी एक ऐवजी दोन घेतले, एक दोन किलोचं आणि एक पाच किलोचं, तीन किलोचं.
मग फ्री दिलं.
काय आहे?
मग मग तो म्हणे का हे हे घ्या म्हणे. मी म्हटलं नाही म्हटलं मला तसं पाहिजे नाही म्हटलं, पण मी सांगत आहे की अक्षरशः ते फेकून द्यावं लागले, एवढे पांढरे निघाले.
असं मारू नये म्हणून मी खेळत नाही, तू मारते मला.
आणि मग मग तो म्हणे नाही नाही घ्या म्हणे. मग त्यांना सत्याला चांगलं नाही वाटलं.
हा.
मग त्याने मला एक अं, दिले.
ये
म्हटलं अक्षरशः मी सकाळी फेकून दिलं. ते म्हणे होते म्हणे ताई कधी कधी.
कशी खेळ.
पण मी म्हटलं मला दोन पैकी एकाची तरी आशा होती की एक तरी गोड निघेल. मग तो हसत होता, ठीक आहे म्हणे ताई हे घेऊन जा म्हणे. मग दिलं त्याने एक
आणलं का मग?
आणलं ना.
आरू सकाळपासून जेवला नाही, गोळी थोडीशी घेतली आणि झोपला होता. तर त्याला आता विचारत आहे की बरं वाटत आहे, त्याला थोडं बरं वाटत आहे. आणि ती माझी बिट्टू एकटीच बसली आहे हॉलमध्ये टी व्ही बघत. तिची दादी जी आहे थोडी बाहेर गेली. काय आलं
पावसाळी.
बघू बघू. अरे अरे थांबा थांबा, घाई नको, गडबड नको. काय आहे? आई कुठं गेली आता?
ती आईस्क्रीम ठेवली तुझी फ्रीज मध्ये.
हो
मी शेण आहे काहीतरी.
शेण आहे. कोणी बोलवलं हे? तू बोलवलं?
आऊच्या पप्पा ना दाखव ना.
बिट्टू किती सिरियसपणे बघत आहे बघ तरी. झाला ना आता तुला खेळायला बिट्टू? आता खुश? तू तर त्या चिटोऱ्या चाटोऱ्यातच खुश असते का?
ए बाळा ठेव रे बाळा रे.
मी एवढी घाई गडबडीमध्ये होते आईस्क्रीम खायच्या याच्यामध्ये की ते आईस्क्रीमचं कसं पण पॅकेजिंग फोडत होती, कारण ती आईस्क्रीम माझ्या सासूबाईंनी आणली होती माझ्यासाठी. एक घास खाल्ल्याबरोबर नुसतं दाताला कळायला लागलं. मग मला आठवली ती कोलगेटची ॲड, दातो में झंझनाहट, तुम्हाला टूथपेस्ट बदलो. माझ्या बेडरूमच्या बाहेरचं वातावरण इतकं छान होतं असं वाटलं तुम्हाला दाखवावं. पाच दहा मिनिटांनी पाऊस पडेल असं वाटत होतं. मॅडम ठेवता चहा? मी भांडी घासते ना. फुसफुस.
जा पहिले भांडे घास.
हा घास. बाप रे, इतना सोना पहन के माला माल हो रे तुम तो.
जा ग तिकडे जा ना जरा.
ठेव ना, ठेव ग, एवढं नको मारूस. मी फक्त चहाच सांगितला, जेवण नाही. आज आमच्या भांड्यावाल्या काकूने घेतली सुट्टी. त्यांनी मला फोन करून सांगितलं की आज मी येणार नाही. मग काय म्हटलं चला थोडीशी साफसफाईच करूया, कारण की त्या भांडे घासतात त्यामुळे ही जी जागा आहे किचन ओट्यावरची ती तशीच राहते. मग मग काय पूर्ण बेसिंग चकचक घासला, आजूबाजूची जागा स्वच्छ काढली आणि धुवून घेतला. झाले भांडी घासून. कधी ठेवता चहा? काकूने वेळेवर सांगितलं आणि मीनू मस्त झोपलेली होती. आता ती उठली आणि तिला जायचं आहे ड्युटीवरती. तर ती म्हणाली की मी आज भांडी घासणार नाही. म्हटलं ठीक आहे, मीच घासते, तू चहा ठेव माझ्यासाठी. काय माहिती मला चहाची अशी कोणती तलब लागली होती की भांडी घासता घासता जो मिक्सरचा भांडा आहे तोच माझ्या हातावर दणकळा पडला. सर्व राग जो आहे जाऊबाईचा तो मी माझ्या हातावर काढला.
नाही, थांबली नाही.
थांबली नाही का हो?
नाही गेली. अरे हे नवीन असं काय करते?
फ्रेश व्हायचं. घासून घेते ना नवीनला. चहाचा कुठं?
एक चप्पल माझ्या तोंडावर. चा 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 चा. तुला तर सांगणं चुकीचं आहे. थोडासा एक्स्ट्रा चहा ठेव म्हणजे सांगणं चुकीचं आहे. तू तुझाच चहा ठेवशील.
इथे जाऊबाईने खूप बडबड केली, पण काय माहिती माझ्या मोबाईलला त्यावेळेस काय झालं होतं, इथे अडकतच होता. एवढं बडबड करून मी शेवटला शेवटी तुम्हाला चहा ठेवावाच लागला ना. भांडे घासून झाले, मग मी पिला मस्त चहा बटर. भांडी घासता घासता एवढी गरमी होत होती, म्हटलं थोडा वेळ कूलरमध्ये बसते. तर इकडनं माझा मुलगा ऑर्डर करतोय की मम्मी मी सकाळपासून जेवलेलं नाही, काहीतरी माझ्यासाठी टेस्टी बनव. म्हटलं ठीक आहे बाळा बनवते. मग मग काय परत आली किचनमध्ये, घेतली प्लेट, प्लेटमध्ये मळवला उंडा, एक एकीकडे ठेवले बॉईल व्हायला बटाटे. आणि मी मटका बाई, मी तर कुठेच मटकाचा चान्स सोडत नाही. इथे पण थोडासा आपला लटा वगैरे नीट सावरून घेत आहे. कणिक मळवेपर्यंत माझे बटाटे मस्त शिजले. पटकन थंडे व्हावे म्हणून पटकन टाकलं त्याच्यामध्ये थंड पाणी. दोन तीन वेळे त्याला थंड पाण्याने धुवून घेतले आणि लगेच थंडे झाले.
काय करत आहे, काय करत आहे?
ती मला मारते, तुम्ही भरला नाही.
हतोडीने? तू छोट्या हतोडीने आणि हा मोठ्या हतोडीने. ये तो ना इंसाफी हो रही है सारा सार. ए चला बंद करा ते, खरंच लालू ठेवून दे बाळा, मजाक मस्करी. ए मामा चल ठेवून दे, दाखव तू पण, दाखव दाखव दाखव.
बटाट्याच्या पराठ्यामध्ये जास्त मी काही टाकत नाही, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि मीठ. आणि आज आमच्याकडे हिरवी मिरची नव्हती म्हणून लाल तिखट टाकलं, थोडीशी कोथिंबीर टाकली, त्यानंतर टाकलं धने पावडर. पटापट पटापट लाटून घेतला, टाकलं तव्यावर तूप, इकडून तिकडून परतून घेतला पटापट. मुलांना खूप भूक लागलेली होती, आरूचं बघून बिटूला सुद्धा भूक लागली.
काय सुरू आहे ग? बस बस ओरडायचं नाही एवढं.
एक नंबर टुकणी लागतात. घर बसाय नाही की लुटेरे हाजीर अशी कावत झाली इथे. तर मी माझ्यासाठी घेतला होता पराठा, तर जाऊ बोलले मला मला पण दे. मग काय अर्धा त्यांना दिला, अर्धा मी ठेवला. मग मी खाली बसून जेवते म्हणून बिट्टू पण स्टूलवरची खाली आली. मग बिट्टूचे पप्पा आले कामावरून. बिट्टूचे पप्पा म्हणे काय सुरू आहे तुमचा नाश्ता? मी म्हटलं नाश्ता सुरू नाही आहे, मुलांचं जेवण सुरू आहे. तर
काय करत आहे मग आता जाऊ बाई?
खिचडी. खिचडी काय काय आहे खिचडीत पडते? खिचडीत काय काय पडते?
हे बघ, मी कसं शेफ नाहीये, शॉर्टकट मारते.
जाऊबाईला म्हटलं तुमची चालू द्या इकडे खिचडी, मी बनवून घेतली तिकडे टोमॅटोची चटणी. त्यांनी पण त्यांची खिचडी बनवली आणि मी पण माझ्या टोमॅटोची चटणी बनवली. मग वाद सुरू झाला आमचा तो ओटा पुसण्याचा. तर रोज जाऊबाईच ओटा पुसतात, कारण की मी भाजी बनवते आणि लगेच तिथून निघून जाते. त्यानंतर चपात्या त्या बनवतात.
मग चपात्या शेवटी त्या बनवतात तर वटा त्यांनाच पुसावं लागतं. मग आता त्या म्हणाल्या आता तू पुस, रोजच मी पुसते. मग मी ते थोडीशी बहस केली, मी पुसणार नाही पुसणार नाही, म्हणून शेवटी म्हटलं जाऊ द्या, म्हटलं रोजच पुसत आहेत, मग मी पुसून घेतलं. पुसता पुसता माझ्या लक्षात आलं की मी इथे आमच्या मनी प्लांटला पाणीच दिलं नाही. तर ही क्यूटशी बॉटल मी आणली होती जिथे आम्ही कॉफी प्यायला गेलो होतो तिथून. कॉफी पिऊन झालं त्यानंतर ही बॉटल मला खूप आवडली. मी थोडा वेळ थांबली आणि तिथल्या दादाला विचारलं की दादा ही बॉटल आम्ही घरी घेऊन जाऊ शकतो का, याच्यामध्ये मला मनी प्लांट लावायचं. तर दादा काय म्हणाले की ताई म्हणे आता तुम्ही त्याचे पैसे पे केले तर ती तुमचीच आहे, तर तुम्ही त्याला फेकून देऊ शकता किंवा घरी घेऊन जाऊ शकता. म्हटलं मग पैसे दिले तर घेऊन जायलाच पाहिजे ना. मग मी ते घरी आणली आणि त्याच्यामध्ये माझा छानसा मनी प्लांट लावला. किती छान दिसतोय ना. आणि तो ठेवतो आम्ही आमच्या किचनच्या खिडकीमध्ये. जेवर बेटा.
त्याच्या इथं झालं तर तिच्याही मी असा हात लावला ना, हे असं असं केलं, तिच्याही तिथं झालं.
दादाला काही झालं की तुला पण होते का ग?
हो, इथे.
जेव रे दादा. आमचं एवढं मोठं अंगण सांगायला आहे पण आम्ही अंगणामध्ये कधीच फिरत नाही. मी रूममध्ये बसलेली होती आणि मीनू मला बाहेरून बोलवायला आली की चल बाहेर खूप थंडगार वारा सुटलाय, थोड्या फेऱ्या मारू. मग मम्मीसोबत बिट्टूसुद्धा येते. तर इथे आम्ही मजाक मस्करी करत होतो. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.